नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे संत्राच्या गळीवर, जो आता हा मृगबहार लागलेला आहे. तर बघा लक्षपूर्वक की ही जे साईज आहे, तर इथं तीन प्रकारच्या साईज आहे आपल्यापाशी. जी ही साईज आहे ही आता गळीच्या मापातून पुढं गेली, ही गाठ नाही गळायला पाहिजे. ही गाठ अजून गळीच्या मापात आहे, म्हणजे गळीच्या मापात आहे म्हणजे हे झाड सोडू शकते. त्याच्यानंतर हे पण गळीच्या मापात आहे. आता हे ॲक्च्युली काय झालं आहे ह्या वर्षी काय काय बागांमध्ये इथं 3च्या ठिकाणी 7 फळं लागलेले आहे. इथे जिथे 3 आहे तर इथे अजून त्याच्या मागे एक, त्याच्या मागे एक, असं करता करता 7 फळं लागले. पण ह्या फांदीची कॅपॅसिटी जी आहे 2 ते 3 फळाची आहे. मग आता झाड काय करते, झाड ते फळ सोडते स्वतः. हे बघा आता उदाहरण इथेच, इथे 2 फळ सोडले, हे काय बुरशीने गळायला नाही, कशा नाही, नाही ही म्हणजे झाडांनी स्वतः सोडले. हे एक फळ ठेवलं ह्या फांदीला, त्याची एकची कॅपॅसिटी एक ठेवलं आहे. असंच हे जे गळ दिसते खालची, ही गळ आपण नॅचरल म्हणू शकतो, झाडांनी सोडलेली. आणि इथून पुढं आता म्हणजे सध्या आता ऑगस्ट आपलं 30 जुलै आहे, तर याच्यानंतर एक ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये जी गळ सुरू होईल, ज्यांचा ही साईज आहे आता, ज्यांचा जून महिन्यात बाग फुटलेला आहे, जूनच्या पहिल्या 15 आठवड्यात, 15-20 दिवसामध्ये, 25 दिवसामध्ये त्यांच्या साईज, त्यांची म्हणजे त्यांचं जे फुटलेलं आहे तर त्यांचा गळ चालू होईल पुढच्या आठवड्यामध्ये 7-8 तारखेच्या आसपास. आता इथे बघा 3 फळं गळलेले आहे आणि एक फळ ठेवलं आहे, 3 फळ सोडले, एक फळ ठेवलं आहे. तर हे एकच फळ ठेवणार होती फांदी, त्याच्यामुळं त्यांनी 3 बाकीचे कट करून टाकले, कारण 4 आले तिथे, 4ला तिथे जागा पण नाही पोचण्यासाठी. आता काही ठिकाणी असं पण आहे, हे बघा इथे 4 फळं सेट झाले, पण आता याच्यामध्ये हे ड्रॉप होऊ शकते आणि हे 3 फळं चालणार, कारण 3 फळं जरा स्ट्रॉंग दिसते. पण हे पुढं चालून साईजला थोडी अडचण देते, साईज होत नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि दुसरा एक विषय हा की आता इथे थ्रिप्सचा अटॅक होतो आहे. थ्रिप्स असा चाटल्या जाते फळाला. आपल्याला जे मोठ्या फळांवर डाग दिसतात, रेषा दिसतात, चट्टे दिसतात, ते ह्याच वयात येऊन जातात. तर याच्यासाठी कीटकनाशक मारून घेणं गरजेचं आहे. डेसिस 100 घ्या, त्याच्यासोबत लिंबोळी घ्या किंवा फिप्रोनिल घ्या, फिप्रोनिल इमिडा घ्या, याच्यापैकी काही घेतलं तरी चालते कीटकनाशकमध्ये. आणि त्याच्यामध्ये एखाद्या चांगल्या कंपनीचा अमिनो ॲसिड घेऊ शकता. आणि बुरशीनाशकमध्ये रोको घ्या, मेटालॅक्झिल 35% घ्या किंवा रेडोमिल घ्या, अशा प्रकारे कुठलंही घेऊ शकता. हे फळ गळीच्या मापातून बाहेर गेलं आहे, हे फळ गळीच्या मापातून बाहेर गेलं आहे. बघा सिंगल फळ आहे, डबल फळ आहे, हे सिंगल दोन्ही फळं टिकणार याच्यावर. ह्या फांदीवर सिंगल फळ आहे, हे फळ पण टिकणार.
आता ह्या फांदीला 3 फळं आहे, तर 3मधलं एखादं अर्ध गळू शकते. त्याच्यामुळं गळ जी होते, शेतकऱ्यांना जे वाटते की भरपूर सडा झाला आहे, सडा झाला आहे, सडा झाला आहे, हे गळ म्हणजे झाड सोडतेत म्हणून तशी गळ होते. कारण काय होते काय की फुलं येताना झाडावर, म्हणजे मोठ्या झाडावर, आता हे झाड आपण एक बघू, झाडाचा घेर बघताय, ह्याला फुलं आले असतील 3, 4, 5 हजाराच्या आसपास. 5,000 फुलं आले, 5,000मधले सुरुवातच्या काळामध्ये नॉन सेटिंगमध्ये काही फुलं गळाले 1000, आणि 1000 गळाल्यानंतर 4,000 राहिले, 4,000 त्यांनी सेट केले फळं. मग त्याच्यानंतर जी गळ होते, तर आता हे बघा, दाट गळ एकदम, काही तर कुजून गेलेत जे दिसते आता, पण काही बरेचसे कुजले. तर ही गळ जी आहे ही नॉन सेटिंगची गळ आहे. तर याच्यामध्ये अपवाद असं होऊ शकतं, दोन साईज जे आहे, तर हे दोन एक्स्ट्रामध्ये आपण म्हणू शकतो की गळले, पण ही जी गळ आहे ही नॉन सेटिंगची गळ आहे, झाडांनी सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पूर्ण झाड तुम्हाला दाखवू शकत नाही उंचावरपर्यंत, पण एका एक दोन फांदीवरून आपण अंदाज घ्या की याला जे फळ लागलेलं आहे याच्यापेक्षा काय जास्त पाहिजे होतं याला. म्हणजे हेच फळ याला भरपूर आहे, आणि जे सोडले त्यांनी, म्हणजे हे सोडलेले आणि वर पण चांगल्यापैकी दिसतोय, म्हणजे याला किती ओव्हरलोड लागला होता मला. आणि हे जर सगळं सेट झालं असतं आणि टिकलं असतं झाडाला पूर्णच, लिंबासारखी साईज झाली असती, त्याच्या पुढं गेली असती, तर हे सगळं तिथंच थांबून लिंबासारखी साईज होऊन थांबून गेलं असतं, त्याच्यावर साईज होत झाली नसती. हे झाड स्वतः ओळखून ही लास्ट साईज होऊन जाते मग अशी, आणि पिवळे होऊन ते विक्री होत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरू नये की गळ होते म्हणून. हां, गळ जी आता पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल ती मेन गळ आतापर्यंत जी झाली किंवा 2-3 दिवसात होईल ती आपल्याला अवॉइड करायची. तरी न म्हणून आपण मी सांगितल्याप्रमाणे स्प्रे घेऊ शकतो. धन्यवाद.